नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दिवसभर आमच्या गावामध्ये भरपूर खडं आलेत. हार्वेस्टरनेच गहू केला आहे, पण खडं भरपूर आले, त्याच्यामुळे ते काम चाललं होतं. त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला काही जमलं नाही आणि व्हिडिओ काढायला न जमल्यामुळं आता मला संध्याकाळचा काढावा लागतं आहे. तर आता चालली आहे माझी स्वयंपाकाची तयारी. हे बघा, इथं गरमागरम चहा ठेवलेला आहे आणि इकडं घेतलं मी पीठ हे भाकरीला. पटकन मला स्वयंपाक करावा. मेथीची भाजी नीट करून घेतलेली. आज आहे मेनू बाजरीची भाकरी, मेथीची भाजी. या संध्याकाळी जेवायला आमच्या घरी. कसं वाटते? संध्याकाळी पण भारी वाटते बरं का. आणि दिवसभर पण ऊन खूप लागतं आहे, त्याच्यामुळं बाहेर पण नाही. आणि रानातले कामं पण आता आले आवरत. आता म्हणजे 2-4 दिवसांनी चालू होतील रानातली कामं. कोथिंबीर टाकायची वगैरे, भिजवायचं, हे सगळं काम चालूच होणार आहे. आता इथून पुढं आपला कोथिंबीरचा सीझन चालू होतो आहे. परत मग 2-3 महिना काय टेन्शनच नाही, काम म्हणजे कामच. कोथिंबीरीचं ते हे गवत काढ, कुठं काय कर, कुठं काय कर, ते सगळं चालू होणार आहे. तर कोथिंबीरीचं नियोजन करतो आहे आपण. 2-4 दिवसांनी टाकायला सुरुवात करणार आहे. एकदमच 2 ठेकी कोथिंबीरचं बी आणणार आहे. आणि मग आपला जुलैपर्यंत मग आपली कोथिंबीर चालू राहते, तोपर्यंत आपलं चालणारच आहे कोथिंबीरीचं. तर तुमच्या इकडं काय दर आहे काय सांगा मग आत्ता सध्याचा, कारण आता भरपूर आमचं तर अजून 1.5 महिना जाईल कोथिंबीर यायला. आणि कांदा तर आला विकायचा आहे आपला, गहू विकायचा आहे, तर त्याचे दर थोडेसे कमी झालेत. कांद्याचे, गव्हाचे आहेत बऱ्यापैकी, पण कांद्याचे कमी झाले, त्याच्यामुळे कांदा पण स्टोअरला ठेवला आहे. आणि गव्हाचं आहे 3200 3300 इथं चाललं आहे, पण तसं गहू आपला एक नंबर आहे, तसा चांगला पण दर भेटू शकतो, पण इथं सध्या तर दर नाही आहे. तर तुमच्याकडं काय दर आहे हे सांगा मग गव्हाला. आणि आपले व्हिडिओ प्लीज बघत जावा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेअर पण करत जावा. आपले गावाकडे जीवनाचे व्हिडिओ असतात. हे माझं छोटंसं किचन आहे, हे बघा, इथं स्वयंपाकाचं सगळं घेतलं मी सामान, त्याच्यामुळे किचनवर भरपूर राडा दिसतोय. असं तुम्हाला वाटत असेल राडा भरपूर आहे, पण कसं 3 शेगडी असल्यामुळे भरपूर सगळं मी इथं चालू केलं आहे. लाडू, तर त्याच्यामुळे चाललंय काम. हे माझ्या बाबूला खायचं आहे लाडू, धरा. काल होती यात्रा, यात्रेचा पण मी व्हिडिओ काढून आणलेला आहे, तर तो फक्त एडिट करायचा आणि टाकायचा राहिला आहे. तर संध्याकाळी मी एडिट करून ठेवन आणि उद्या सकाळी टाकन. आणि हा आत्ता मी अपलोड करत आहे, याच्यात तर काही करणार नाही मी, आहे असं अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटतोय ते फक्त सांगा.
आपलं संध्याकाळचं वातावरण आहे हे इकडलं. हे बघा, इकडं माझं देवघर. आताच देव पण केला आणि स्वयंपाक करायला घेतलाय. इथं लाडूचा माझ्या बघा चाललाय लाडू खायचा. तुम्ही पण तोंड गोड करा, लाडू खावा लाडू. उपाराचे आहेत, काल आम्ही देवासाठी घेतले होते ते. आता करते पटकन स्वयंपाक. पोरं खेळते तोपर्यंत स्वयंपाक आवरायला पाहिजे, नाहीतर मग परत कालवा चालू झाला तर मग अवघड होऊन जातं. त्याच्यामुळे आधी स्वयंपाक आवरून घेते आणि नंतर मग आपल्या पोरांना चारून वगैरेच होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपला गावाकडे जीवन चॅनल विसरू नका. दररोज डेली व्हिडिओ असतात, शॉर्ट असतात, लॉंग व्हिडिओ पण असतात, कधी कमी जास्त होत असते. तर समजून घ्या आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत जा. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.